माननीय राहुलजी गांधी हे आपल्यात पोहोचले आहेत. राहुलजींना पाहण्यासाठी एवढी अफाट गर्दी, ऐकण्यासाठी एवढी अफाट गर्दी आणि मतदान करण्यासाठी एवढी अफाट गर्दी. राहुल गांधींना मी एकच सांगतो की इथे 78 मध्ये 1978 मध्ये इंदिरा गांधी आल्या होत्या आणि इंदिरा गांधी आल्यानंतर इथली सीट एखाद्या लाखाच्या फरकानं निवडून आली आणि आता राहुलजी गांधी इथे आले आहेत, ती ही सीट 2-2.5 लाखाच्या फरकानं निवडून आल्याशिवाय राहणार नाही. एवढी सर्वांना, सर्व मतदारांना मी विनंती करतो की येणाऱ्या 26 तारखेला दुसरी नंबरची बटन, काँग्रेसची बटन, पंजाची बटन दाबा आणि असंख्य बहुमताने पंजाला निवडून आणा, एवढीच विनंती करतो आणि माझे दोन शब्द समाप्त करतो.